नमस्कार, मी प्राध्यापक अनुसया ढगे. Anusaya NewVibesमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकटेपणा. कधी कधी असं होतं का, सगळेजण सोडून जातात, कोणी आपल्याकडे लक्ष देत नाही, बिझी असतात. पण खरं सांगू, त्यावेळी ग्रह आपल्याला स्वतःकडे घेऊन जात असतात. एकटेपणा punishment नाही, ही Transformationची एक सुरुवात आहे. जीवनात काही काळ असा येतो की चॅटलिस्ट रिकामी, फोन सायलेंट, सपोर्ट झिरो. पण त्यावेळी ग्रह आपल्याला या सगळ्या धावपळीतून दूर घेऊन जात असतात आणि स्वतःला विचारायला लावतात की खरा मी कोण आहे, मी कशासाठी जगतोय आणि माझं खरं समाधान कशामध्ये आहे. ज्युपिटर विजडम देतो, सॅटर्न डिसिप्लिन देतो, पण एकटेपणात दोन्हीही आपल्याला मजबूत बनवत असतात. ज्युपिटर म्हणतो स्वतःवर विश्वास ठेव आणि सॅटर्न म्हणतो वाईट कंपनीपेक्षा एकटं राहा पण खरं राहा. जीवनात जे लोक जातात ते खरे नसतात. खरं तर हेच ग्रहांचं प्रोटेक्शन असतं. जे खरे असतात ते जवळच राहतात आणि कधी ते दूर गेले तरीही ग्रह त्यांना परत आणतात आणि त्यावेळी तेही बदललेले असतात आणि आपणही बदललेलो असतो. त्यामुळं जे लोक जातात ते गरजेचे नसतात असं समजून राहायचंय. एकटा माणूस सर्वात धोकादायक असतो, कारण त्याच्याकडे असतो फोकस आणि डायरेक्शन असते. ग्रह म्हणतात लोक सोबत नाहीत तर मग स्वतःला सोबत घे. कर्माचे नियम फार सोपे असतात. जेव्हा तुम्ही स्वतःची किंमत ओळखता तेव्हा जग तुमची किंमत ओळखतं. एकटेपणा म्हणजे रिसेट बटन आहे. नवे लोक, नवी संधी, नवीन दिशा तयार होत असते. आज तुम्ही एकटे असाल तर रडू नका, हरू नका, तयार व्हा. ग्रह आज तुमच्या बाजूने आहेत. स्वतःला शोधा तरच जग तुम्हाला शोधेल. एकटा माणूस हरत नाही, तो तयार होत असतो. तुम्हीही तयार व्हा. तुम्हाला कधी असं एकटेपण जाणवले का? कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला Subscribe करा आणि गरजवंतांना शेअर करा.